Nashik रोडला ISP CNP welfare fund कमिटीच्या वतीनं गेल्या 70 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा होत असून या उत्सवाला सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झालंय. यंदा देखील गणेशोत्सवाचं आयोजन मोठ्या जल्लोषात करण्यात आलं. पोलीस स्टेशन शेजारच्या मेन गेटवर मैदानावर जेजुरी गडाचा भव्य देखावा उभारण्यात आला. या देखाव्यानं भाविकांचं लक्ष वेधून घेतलं असून मोठ्या संख्येनं भाविक उत्साहात सहभागी झालेले आहेत. उत्सवाच्या निमित्तानं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं असून कार्यक्रमांना नाशिकच्या विविध दिग्गज कलाकारांनी उपस्थिती लावली. ISP CNP welfare fund कमिटीच्या या उत्सवाला आतापर्यंत राज्यातील मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित राहून आपल्या उपस्थितीनं गौरवलं आहे. उत्सवाच्या आनंदात भर घालत कमिटीच्या वतीनं भाविकांसाठी आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यात विविध खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खाण्याचे स्टॉल्स उभारण्यात आले आहेत, ज्यामुळे भाविकांना आणि पर्यटकांना एक वेगळा अनुभव मिळतोय. उत्सवाच्या प्रसंगी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे नेते आणि मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, रामभाऊ जगताप, कार्तिक डांगे, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, डॉक्टर संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, बबन सौद, निवृत्ती कदम, राजू जगताप, मनीष कोकाटे, संदीप व्यवहारे, शैलेश जाधव, विनोद गांगुर्डे, समाधान भालेराव, सतीशचंद्र मोरे, बाळकृष्ण सानप, राजेंद्र वारुंगसे, संपत घुगे आणि सचिन चिडे उपस्थित होते. वेलफेअर सोसायटीचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर देखील या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. मग या सर्व मान्यवरांचं स्वागत निलेश जाधव, अण्णा सोनवणे, सुधीर पगारे, आप्पाजी जगताप, श्रीपाद काजळे, मुरलीधर जगताप, दत्तात्रय टिळे आणि मच्छिंद्र जाधव यांनी केलं. उत्सवाचा मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे जेजुरी गडाचा भव्य देखावा जो मैदानात उभारला गेला. हा देखावा भाविकांसाठी एक विशेष अनुभव ठरला असून गणेशोत्सवाच्या निमित्तानं हा देखावा भाविकांच्या मनात एक आगळावेगळा ठसा उमटवतोय. भाविकांमध्ये उत्साहाचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळत असून जेजुरी गडाच्या देखाव्यासोबतच विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आनंद मेळावा यामुळे गणेशोत्सवाचा माहोल अधिकच आनंददायी झाला आहे.
नमस्कार. ISP CNP welfare fund कमिटीतर्फे आज जो आपण गणेशोत्सवाचा उत्सव साजरा करत आहे, त्या सर्वात मोलाचे मार्गदर्शन म्हणजे जगदीश भाऊ गोडसे आणि ज्ञानेश्वरजी पुंद्रे पैलवान यांची साथ आम्हाला लाभली. त्यामुळे आणि लोकांचा खूप प्रतिसाद.
त्यामुळे आज जे आपण आगळं वेगळं जे जेजुरी गडांचं देखावा साजरा केलेला आहे, त्या देखाव्यास लोकांचा खूप प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे तुम्ही अशीच आम्हाला प्रतिसाद द्या आणि जेजुरी गडाचा देखावा बघण्यासाठी तुम्ही उपस्थित राहावे ही विनंती, ही ISPCNP welfare कमिटीतर्फे आमची विनंती.
ISPCNP welfare fund committee Nashik road यांच्या वतीने गणेशोत्सवाचे 17वे वर्ष आहे. यावर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत जेजुरी खंडेराव महाराज यांच्या देवदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आम्ही जेजुरी गडाचा इथे भव्य देखावा साकारण्यात आलेला आहे. या सर्व गणेशोत्सवामध्ये ज्यांचा आम्हाला अनमोल मार्गदर्शन मिळते असे आमचे जनरल सेक्रेटरी जगदीश भाऊ गोडसे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे पैलवान, उपाध्यक्ष राजेश टाकेकर, प्रवीण बनसोडे, कार्तिकजी डांगे, त्याचप्रमाणे रामभाऊ जगताप या सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं. आतापर्यंत बऱ्याच भाविक या दर्शनासाठी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि यापुढेही अतिशय चांगल्या पद्धतीचे देखावे आज सांस्कृतिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो, हे देखावे आजपर्यंत ISPCNP welfare fund कमिटीच्या वतीने दाखवण्यात आलेले आहेत. या सर्व भाविकांना मी विनंती करतो की 17 तारखेपर्यंत या गणेशोत्सवाचे आयोजन असेपर्यंत आपण या जेजुरी गडाला भाविकांनी भेट देऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय भारत.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik.